जर तुम्हाला जेलात टाकायचं असेल तर मी 18 वर्षाचा खालचा आहे. पहिले मले जेलात टाका, नंतर आमच्या भाऊले पत्र पाठवा. तुमच्यामध्ये जर वार करण्याची क्षमता असेल तर पहिली गोळी हे सोमकरदाराच्या छातीवर चालवा, नंतर बच्चू भाऊच्या छातीवर चालवा.
या मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. हा लहानगा पोलीस, सरकार, न्यायव्यवस्था यांना थेट आव्हान देतोय ते एका व्यक्तीसाठी. ती व्यक्ती म्हणजे ओमप्रकाश बाबूराव कडू, अर्थात बच्चू कडू. गेल्या 3 दिवसांपासून नागपुरात बच्चू कडूंचं महाएल्गार आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसह इतर 8 मोठ्या मागण्यांसाठी बच्चू कडू आक्रमक झालेत. त्यांच्या या आंदोलनाला राज्यभरातल्या हजारो शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळतोय. सगळे शेतकरी नेते बच्चू कडूंच्या या आंदोलनात एक झाले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला. बच्चू कडूंसह आंदोलकांनी ठिय्या आंदोलन करत हायवे जाम केले. रस्ते मोकळे करण्याचा आदेश नागपूर खंडपीठानं बच्चू कडूंना दिला, तरीही बच्चू कडू आंदोलनावर ठाम राहिले. अखेर तोडगा काढण्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंना बैठकीचं निमंत्रण धाडलं आणि बच्चू कडू मुंबईकडे रवाना झाले. सरकारनं त्यांना 26 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिल्यानं आपण समाधानी असल्याचं ते म्हणाले. पण या सगळ्यात एक चर्चा सुरू झाली ती बच्चू कडू नावाचं वादळ पुन्हा आल्याची. आक्रमक आंदोलनानं सरकारला जेरीस आणणारे बच्चू कडू पुन्हा एकदा आपल्या जुन्या आणि मूळ रूपात आल्याचं म्हटलं जाऊ लागलंय. पण बच्चू कडूंचा हा बॅक इन ॲक्शन मोड त्यांना फ्रंटफूटवर आणेल की बॅकफूटला ढकलेल असाही सवाल उभा राहतोय. ह्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करूया. बच्चू कडूंसाठी हा कमबॅक की सेटबॅक हे बघण्याआधी आपल्याला त्यांचा राजकीय ग्राफ समजून घ्यावा लागतो. 1990-91ला कबड्डी खेळताना मित्राला रक्ताची उलटी झाली, तेव्हा त्याला मुंबईला नेऊन बच्चू कडूंनी त्याचे प्राण वाचवले. खरं तर ही साधी घटना, पण सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या बच्चू कडूंसाठी ती मोठा टर्निंग पॉईंट ठरली. या घटनेनंतर आजारी पडल्यावर अमरावतीच्या ग्रामीण भागातले लोक मदतीसाठी बच्चू कडूंकडे यायला लागले. बीमार पडला तर बच्चू कडू असं समीकरण तयार झालं आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून बच्चू कडू पुढे आले. मग दिव्यांग, निराधार आणि शेतकऱ्यांचे बच्चू कडू कैवारी झाले. बच्चू कडूंवर बाळासाहेबांच्या भाषणांचा प्रभाव होता आणि त्यामुळंच समाजकारणी बच्चू कडू राजकारणी झाले. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना जोडलेल्या सामान्य माणसांच्या जोरावर 1997ला ते चांदूर बाजार पंचायत समिती सदस्य आणि अवघ्या 25व्या वर्षी पंचायत समिती सभापती झाले. तेव्हा त्यांनी समोर आणलेला शौचालय घोटाळा गाजला आणि एक उदयोन्मुख नेते म्हणून बच्चू कडू पुढे येऊ लागले. पण अपंगांना सायकल वाटण्याच्या योजनेला पक्षातल्या इतर स्थानिक नेत्यांनी विरोध केल्यामुळं बच्चू कडूंनी शिवसेना सोडली.
तसं पाहायला गेलं तर राज्यात त्यावेळी शिवसेनेची सत्ता होती. त्यामुळं आपलं राजकीय करिअर घडवण्याची तरुण तडफदार बच्चू कडूंना चांगली संधी होती. पण त्यांनी शिवसेना सोडल्यामुळं त्यांना एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यात आलं. आपला नेता आपल्या कल्याणासाठी सत्तेला लाथ मारणार आहे अशी एक बच्चू कडूंची इमेज तयार झाली. त्यांची ही इमेज आणखी ठळक झाली ते त्यांच्या हटके स्टाईल आंदोलनांनी. 1999ला प्रहार जनशक्ती पक्षाची स्थापना केल्यानंतर त्यांनी सरकारविरोधी अनेक आंदोलनं केली. त्यात पाण्याच्या टाकीवर, सरकारी इमारतीवर चढून केलेलं शोले स्टाईल आंदोलन, वनाधिकाऱ्याच्या कार्यालयात साप सोडून केलेलं आंदोलन, झाडाला उलटं टांगून केलेलं आंदोलन, आदिवासी समाजासाठी केलेलं खावटी आंदोलन, मुख्यमंत्री ते पंतप्रधानांच्या घरापर्यंत काढलेली आसूड यात्रा, RR Patil गृहमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जमिनीत गाडून घेऊन केलेलं अर्धदफन आंदोलन, RR आबांच्या तासगावातल्या घरासमोरच्या विहिरीत बसून केलेलं आंदोलन, अशा आंदोलनांनी बच्चू कडूंची एक वेगळी ओळख निर्माण झाली. यामुळे राजकीय नेत्यापेक्षा आपल्यातला लोकांसाठी झटणारा कार्यकर्ता बच्चू कडूंनी जिवंत ठेवला. सरकारला लक्ष्य करत जनतेचं लक्ष वेधून घेणारी आंदोलनं करणाऱ्या बच्चू कडूंची मोठी क्रेज निर्माण झाली. त्यांच्या आंदोलनातले मुद्दे वेगळे नव्हते, पण ते मांडण्याची पद्धत वेगळी होती. त्यामुळं सिस्टीम विरोधात मनात आग असलेल्या तरुणांना बच्चू कडू हक्काचे वाटू लागले. 1999च्या विधानसभेला आणि 2004च्या लोकसभेला बच्चू कडूंना अपयश आलं, पण 2004च्या विधानसभेला मात्र अचलपूरच्या जनतेचा त्यांना न भूतो असा पाठिंबा मिळाला. लोक स्वतःच्या खिशातले पैसे देऊन बच्चू कडूंना निवडणुकीसाठी मदत करत होते. ती निवडणूक फक्त बच्चू कडूंची नाही तर लोकांची झाली आणि बच्चू कडू पहिल्यांदाच आमदार झाले. तिथून पुढे 3 टर्म अचलपूरच्या जनतेचं त्यांच्यावरचं प्रेम असंच राहिलं आणि ते सलग 4 वेळा आमदार झाले. कायम सत्तेच्या विरोधात जात लोकांसाठी आवाज उठवणारा आंदोलक ह्याच जोरावर बच्चू कडूंना तळागाळातल्या जनतेचा पाठिंबा मिळत राहिला. पण 2019ला बच्चू कडू पहिल्यांदा महाविकास आघाडी सरकारमध्ये सहभागी झाले आणि राज्यमंत्री बनले. हा त्यांच्या मतदारांसाठी धक्का होता. पण बच्चू भाऊ मंत्री झाले तर आपला विकासच होईल ही भावना जनतेची होती. पण याला पहिला सुरुंग लागला तो जून 2022मध्ये. शिवसेनेत बंड करून एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या शिवसेनेच्या आमदारांचे गुवाहाटीतले फोटो आणि व्हिडिओ पहिल्यांदा समोर आले, तेव्हा त्यात बच्चू कडूही दिसले. स्थानिक पत्रकारांच्या मते ही गोष्ट त्यांच्या मतदारांना न पटणारी होती. आंदोलक समाजकारणी बच्चू कडू आता राजकारणी नेते झालेत असं त्यांच्या चाहत्यांना वाटू लागलं. शिंदेंच्या आमदारांसोबतच त्यांच्यावर सुद्धा गद्दारीचा शिक्का लागला आणि जनतेचा नेता ही त्यांची इमेज डॅमेज होऊन सत्तेचा नेता असं त्यांना म्हटलं जाऊ लागलं. त्यामुळंच 2025च्या विधानसभेला अचलपूरची जनता त्यांच्या विरोधात गेल्याचं बोललं जाऊ लागलं. स्थानिक, प्रादेशिक आणि राष्ट्रीय अशा तिन्ही पक्षांना पुरून उरत 26 वर्ष स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणाऱ्या बच्चू कडूंना हा मोठा धक्का होता. त्यामुळंच लोकांचा पाठिंबा पुन्हा मिळवणं बच्चू कडूंसाठी गरजेचं आहे. म्हणूनच बच्चू कडू हे सध्या आपल्या जुन्या अँग्री यंग मॅनच्या भूमिकेत आल्याचं गेल्या काही महिन्यांपासून पाहायला मिळतंय.
जूनमध्ये त्यांनी केलेलं अन्नत्याग आंदोलन, त्यावेळी सरकार आणि सरकारच्या मंत्र्यांवर केलेले रोखठोक आरोप यामुळं बच्चू कडूंनी पुन्हा एकदा लोकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. आता सुद्धा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी केलेला महाएल्गार हा सरकारवरचा मोठा प्रहार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यांच्या या आंदोलनाला राज्यभरातल्या शेतकऱ्यांनी केलेली गर्दी ही त्यांना मोठा बूस्ट देणारी ठरू शकते. काहीही झालं तरी मागण्या मान्य होईपर्यंत मागे हटणार नाही ही एका सच्चा आंदोलकाची निशाणी असते. आता बच्चू कडू हीच ठाम भूमिका घेत आहेत. मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडून बच्चू कडू सरकारला जेरीस आणतायत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना बैठकीचं आमंत्रण देणं हे त्यांच्या या आंदोलनाचं पहिलं यशच म्हणावं लागतं. लोकांसाठी लढणारा आपल्यातला कार्यकर्ता आजही तसाच आहे हे बच्चू कडू त्यांच्या आंदोलनातून अधोरेखित करत असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं या आंदोलनातून बच्चू कडू मोठं कमबॅक करू शकतात असे अंदाज राजकीय विश्लेषक वर्तवतायत. पण याचीच एक दुसरी बाजू सुद्धा आहे. बच्चू कडूंचं हे आंदोलन कार्यकर्त्याचं किती आणि नेत्याचं किती यावर त्यांची खरी कसोटी लागणार आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि नागपूर लोकमतचे संपादक श्रीमंत माने यांनी याबाबत बोलताना म्हटलं की आंदोलन किंवा चळवळ सत्तेच्या विरोधात असते तेव्हा तिला मरण नसतं. बच्चू कडू जेव्हा 2019ला मविआ सरकारमध्ये राज्यमंत्री झाले तोपर्यंत ठीक होतं, पण शिंदेंसोबत गुवाहाटीला जाणं ही बच्चू कडूंची राजकीय चूक म्हणावी लागते. त्यामुळं आता बच्चू कडू कितीही प्रामाणिक आंदोलन करत असले तरी त्याला राजकीय चष्म्यातून बघितलं जाण्याची शक्यता जास्त आहे. त्यात त्यांच्या आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकरी नेत्यांमध्ये काही अपवाद सोडले तर महादेव जानकर, राजू शेट्टी असे नेते कधी ना कधीतरी भाजपसोबत गेलेले आहेत. त्यामुळं हे आंदोलन सरकार दडपू शकतं अशीही भावना लोकांमध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळं बच्चू कडूंसाठी ही लढाई म्हणावी तितकी सोपी नाही असं मत माने यांनी व्यक्त केलं. यासोबतच देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे बच्चू कडूंच्या खांद्यावर बंदूक ठेवतायत का? विरोधकांच्या वोट चोरीच्या मुद्द्यावरून लक्ष भरकटवण्यासाठी सरकारचाच हा डाव आहे का? अशाही उलटसुलट चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात होत आहेत. त्यामुळंच बच्चू कडू आपल्या जुन्या रूपात परत आले असले तरी हे आंदोलन त्यांच्या कमबॅकचं कारण ठरणार की त्यांच्यासाठी राजकीय सेटबॅक ठरणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच राजकीय घडामोडी बघण्यासाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.